आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
साई श्रद्धा सेवा मंडळ पुरस्कृत ऐरोली आणि एकता प्रतिष्ठानच्या माध्यमातून सार्वजनिक नवरात्री उत्सवाचे आयोजन अध्यक्ष मोहन सोमवंशी, उपाध्यक्ष बाळू शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली सेक्टर 8 मधील प्रतीक कॉर्नर हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी करण्यात आले आहे. मंडळाचे यंदाचे प्रथम वर्ष असून या नवरात्री उत्सवानिमित्त 10 दिवसामध्ये विविध प्रकारचे धार्मिक, सामाजिक व आध्यात्मिक उपक्रम राबवण्यात येत आहे. हा सार्वजनिक नवरात्री उत्सव साजरा करण्यासाठी सचिव मयूर मोरे, बाळू शिंदे, खजिनदार कैलास सुकाळे, सचिन परबळकर, दिनेश शिर्के या 6 मित्र परिवाराची साथ लाभली असून देवीच्या आरतीसाठी असंख्य भाविक भक्त मोठ्या संख्येने येत असतात. यावेळी महिला या देवीची मनोभावे पूजा करत तसेच ओटी देखील भरतात. तर महिला सदस्या पूनम सुकाळे आणि इतर महिलांच्या हस्ते हळदी कुंकू लावून त्यांचा सन्मान देखील केला जातो. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज नवरात्रीचा दुसरा दिवस. साई श्रद्धा सेवा मंडळ या मंडळाच्या वतीनं आम्ही इथे नवरात्री उत्सव साजरा करत आहे व येथील प्रभागातील व सर्व नागरिकांना व सर्व ऐरोलीकरांना नवरात्रीच्या माझ्याकडून, माझ्या कुटुंबियाकडून, सुकाळे परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा जो नवरात्र उत्सव आहे हा साई श्रद्धा सेवा मंडळ पुरस्कृत ऐरोली एकता प्रतिष्ठान यांच्यातर्फे हा नवरात्र उत्सव होतोय. या वर्षीच पहिलं वर्ष यावर्षी नवरात्र उत्सव सुरू होतोय. ज्या सोसायटी प्रतीक कॉर्नरनी आम्हाला खूप सहकार्य केलं त्यांचे खूप खूप आभार. यासाठी जी जागा त्यांनी अवेलेबल करून दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप मी आभार मानेन. तसेच ह्या 6, 7, 8 मध्ये इथे देवी बसत नव्हती. पहिल्यांदा आम्ही देवी, सर्व लोकांची कल्पना होती की इथे देवी बसायला पाहिजे, त्या हिशोबाने आम्ही इथे देवी बसवली आणि इथल्या सर्व लोकांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभतोय आणि भरपूर अशी गर्दी होते. ते हे बघून खूप आनंद होतो की देवी ही प्रसन्न होणार आहे सर्वांना. हे एवढं बोलून मी तुम्हाला सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देतो.
आज नवरात्रीचा दुसरा दिवस. त्या नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाच्या आम्ही सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. प्रथम आमच्या साई श्रद्धा सेवा मंडळ आणि ऐरोली एकता प्रतिष्ठानच्या मी अध्यक्ष या नात्याने मी दोन शब्द बोलू इच्छितो की आम्ही फक्त हे 6 दिवसामध्ये सर्व देवी बसवायचं आमच्या मनामध्ये आलं आणि आमच्या सर्व सहकार्यांनी एक मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये आम्ही असं ठरवलं की देवी आपल्याला बसवायचीच आहे. त्यानंतर आम्ही सर्व परमिशन सिडकोचे असेल, तुमच्या महानगरपालिकेचे असेल, पोलीस स्टेशन असेल, सर्वकडे आम्ही रीतसर अप्लिकेशन दिले. सिडकोने आम्हाला परमिशन दिले, पण काही कारण नसताना नाहक इथं राजकारण थोडं झालं. पण शेवटी आम्हाला देवीनं साथ दिली, देवीनं न्याय दिला आम्हाला की या ठिकाणी तुमच्या हातून ही देवी बसणार आहे. आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी 12-1 वाजेपर्यंत अहोरात्र ह्या 6 दिवसामध्ये परिश्रम घेऊन आम्ही हे सर्व देवीची प्रतिष्ठा सर्व पणाला लावून देवी आम्ही इथं बसवण्याचा आम्ही कार्यक्रम आम्ही सर्व व्यवस्थित पार पाडला. त्याबद्दल मी इथल्या सर्व रहिवाशांचे आभार मानतो की आम्हाला कोणीही अडवणूक केली नाही. आणि विशेष म्हणजे प्रत्येक कॉर्नर सोसायटीच्या चेअरमन, सेक्रेटरी, खजिनदार व सर्व रहिवासी यांनी आम्हाला एका 5 मिनिटामध्ये आम्हाला NOC दिली त्यांनी. विशेष आहे, आम्ही बाळू शिंदे, मी, आमचे सर्व सहकारी जाऊन भेटलो आणि त्याने एक 10 ते 15 मिनिटामध्ये आम्हाला NOC दिली त्यांनी. आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी 10:30 11 वाजता आम्ही इथं बसवायची सुरुवात केली. पहाटे 4 वाजता आम्ही कंप्लीट इथं तयार करून देवीचे आम्ही प्रस्थापन केले. आम्हाला बरेचसे व्यत्यय आले, काही कारण नसताना ह्याला राजकीय वळण दिलं गेलं.
जे की सिडकोचा प्लॉट आहे, कुणाचा तिथं अधिकार फक्त सिडकोचाच आहे. रितसर आम्ही सर्व परवानगी घेतलेली होती, तरी पण आम्हाला काही लोकांनी नाहक त्रास दिला, तरी पण आम्ही त्याच्यातून मार्ग काढला आणि हे आम्ही सर्व देवीच्या आशीर्वादच आम्हाला भेटलेले आहेत आणि सर्व रहिवाशांची आम्हाला साथ आहे. आणखी परत एकदा सर्व रहिवाशांचे मी आभार मानतो आणि मी देवी मातेला परत एकदा मी माझा नमस्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.